धनदांडग्यांनी कितीही पैशाचं आमिष दाखवलं तरी नोट तुम्हारा वोट हमारा ही माझी जनता दाखवून देणार आहे. झोपडपट्टीतल्या लोकांचे वोट घ्यायचे आणि फ्लॅटमधल्या लोकांची कामं करायची, हे एकंदर राजकारण सगळीकडे चालू आहे. झोपडपट्टीतल्या लोकांकडे परत कोणी फिरून बघत नाही. समाजासाठी योगदान आहे, ह्याच्यामध्ये तिचा कोणताच स्वार्थ नाहीये. हा जो पण काय आमचा अट्टा, जो पण घाट घातलेला आहे तो समाजासाठी आहे. तर छत्तीस वर्षात हा मला पहिल्यांदा चान्स भेटला की आईसाठी काहीतरी करावं, मग त्यासाठी मी जीवाचं रान का करू नये.
जय भारत Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता आता मी आहे पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आणि निवडणुकीचं एकंदरीत हे वातावरण आपण वेगवेगळ्या विभागामध्ये पाहतच आहोत. तर आता आपण पाहतोय पर्वतीमधलं वातावरण आणि आपण पाहू शकता माझ्या मागे फेटे वगैरे बांधून, म्हणजे निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकताय तो उत्सव कशा पद्धतीने इथे साजरा केला जातोय. अर्थातच पर्वतीमध्ये फेटे वगैरे बांधून तेही वेगवेगळ्या रंगाचे, त्याचा पण काहीतरी एक अर्थ आहे. म्हणजे विविध जाती धर्मांना त्यांनी प्रोत्साहन देत आहेत, त्यांनाही ते दाखवत आहेत की आम्ही सर्व जाती धर्म एक मानतो. आणि आता आपण पाहू शकता पर्वती मतदारसंघातून आहेत अ, गायकवाड ताई आणि त्यांची मुलगी स्नेहा. तर एकंदरीत उलट बघायला भेटतं आपल्याला की आपल्या मुलीला आई सपोर्ट करते, पण इथं उलट चित्र आहे, आपल्या आईला एक मुलगी सपोर्ट करतीये. तर काय वाटतंय तुम्हाला, तुमची आई निवडून येईल?
शंभर टक्के निवडून येईल, कारण आमच्या डोक्यामध्ये राजकारण कुठेही नव्हतं. आम्ही आजपर्यंत फक्त समाजकारणच केलेलं आहे. हा जनतेकडून मिळालेला प्रतिसाद आहे आम्हाला की ताई तुम्ही राजकारणात या आणि असंही तुम्ही जनतेला हातभार लावताय, कल्याण करताय, तर राजकारणात येऊन तुम्ही अजून पक्षाच्या साहाय्याने, पक्षाच्या सपोर्टनी अजून चांगलं काम करू शकता. ह्यासाठी आम्ही राजकारणात उभं राहिलेलो आहे. आणि तुम्ही जो आता शब्द उच्चारला की आई मुलीला सपोर्ट करते, मुलगी आज आईला सपोर्ट करते, तर आज मी छत्तीस वर्षांची आहे, आजपर्यंत आईने माझ्याकडे काहीच मागणी केली नाही. तिने आज संसारासाठी, घरादारातल्या सगळ्यांसाठी, नातेवाईकांसाठी तीच करत आली. आज तिची एक माफक इच्छा होती की मी उमेदवारी लढवावी आणि मी जिंकून यावं. तर छत्तीस वर्षात हा मला पहिल्यांदा चान्स भेटला की आईसाठी काहीतरी करावं, मग त्यासाठी मी जीवाचं रान का करू नये. तर तो, तो माझा प्रयत्न चालू आहे की माझ्या आईला कसं मी निवडून देईन, त्याच्यासाठी मी कसे प्रयत्न करीन. माझा सगळा समाज माझ्या बरोबर आहे, सर्व जाती धर्मांचे लोक बरोबर आहेत, वंचितचे कार्यकर्ते सोबत आहेत. <laughs> भावना अनावर होत आहेत, कारण कधीच मम्मीने कुठली अपेक्षा केली नव्हती. समाजासाठी योगदान आहे, ह्याच्यामध्ये तिचा कोणताच स्वार्थ नाहीये. हा जो पण काय आमचा अट्टा, जो पण घाट घातलेला आहे तो समाजासाठी आहे, त्याच्यामधून आमचं बेनिफिट होणार नाही. समाजाला एक चांगलं नेतृत्व भेटणार आहे की जे घर, जे कुटुंब आजपर्यंत समाजासाठीच लढलेलं आहे, आमचं घर आम्ही कधी भरलेलं नाहीये, ह्याला अख्खा समाज साक्षीदार आहे. तर त्यांना असं नेतृत्व भेटणार आहे की जे समाजासाठी लढणार आहेत. मग समाजाने ठरवावं की निवडून कोणाला द्यायचंय.
तर एकंदरीत तुम्ही सांगितलं की तुम्ही समाज कार्यामध्ये आधीपासून आहात आणि इथे निस्वार्थपणे तुम्ही निवडणूक ही लढवताय, तर तुम्हाला समाजाकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
समाजाकडून, तळागाळातल्या लोकांकडून खूप छान प्रतिसाद मिळतोय, कारण आम्ही स्लम एरियाला जास्त फोकस केलाय, कारण त्यांचेच प्रश्न सोडवले जात नाहीत पर्वती मतदारसंघातून आणि सगळीकडून एकंदरीत तुम्ही बघत असाल तर. त्यामुळे स्लम एरियातून आम्हाला खूप छान प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि मेन वोटर ह्याच एरियातले आहेत. ह्याच एरियातून सगळे उमेदवार निवडून जातात. म्हणजे झोपडपट्टीतल्या लोकांचे वोट घ्यायचे आणि फ्लॅटमधल्या लोकांची कामं करायची, हे एकंदर राजकारण सगळीकडे चालू आहे. झोपडपट्टीतल्या लोकांकडे परत कोणी फिरून बघत नाही, पण आम्ही झोपडपट्टीवासियांच्या, स्लम एरियातल्या लोकांच्या दारादारात जाऊन महत्व मताचं आणि तुम्ही कोणाला मतदान करा आणि का करा हे पटवून देतोय. तर हे जनतेवरती आहे की त्यांनी कसा कौल देणार आहेत.
तुम्ही बघताय आता हे वातावरण इतकं तापलेलं आहे आणि आता हे जे वादळ निळं उठलंय ते तुम्ही आता कॅमेऱ्यात टिपलेलंच आहे थोड्या वेळापूर्वी. तर हे वादळ आहे ते सुनामी, सुनामी ज्याला म्हणतात तसं सुटलंय आणि हे वादळ नक्कीच खूप छान नियोजन देणार आहे. माझी जनता, माझे मतदार माझ्या पूर्णपणे पाठिंबे आहेत. त्यामुळे धनदांडग्यांनी कितीही पैशाचं आमिष दाखवलं तरी नोट तुम्हारा ओट हमारा ही माझी जनता दाखवून देणार आहे. आणि शंभर टक्के विजय हा वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि सिलेंडर घराघरात पोहोचणार आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय त्या विश्वासाला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न मी माझ्याकडनं पूर्ण केलाय. माझी मायबाप जनता ठरवेल की त्यांना धनदांडे आमदार पाहिजे की त्यांच्यातली एक सर्वसाधारण महिला त्यांच्यासोबत पाहिजे, हे माझा मतदारच ठरवेल.
पर्वती हा जो मतदारसंघ आहे हा पूर्वी एस सीसाठी राखीव होता, परंतु गेल्या निवडणुकीपासून हा ओपन झालेला आहे. मी स्वतः ह्या मतदारसंघातून दोन हजार नऊ साली आमदारकीचे इलेक्शन लढवले. या ठिकाणचे जे कार्यकर्ते जे आहेत, पूर्वीचा भारिप आणि आत्ताचे वंचित, या ठिकाणचे कार्यकर्ते हे अतिशय तन मन धनाने कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करतात. तसाच प्रचार ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये सुरेखाताईंचा झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी बाळासाहेबांनी एस सी एस टीसाठी जी भूमिका असेल, मुस्लिमांसाठीची जी भूमिका असेल, ओबीसीसाठीची जी भूमिका असेल, त्याचप्रमाणे आता जे ज्वलंत विषय आहेत, आरक्षणाचा विषय आहे, उपवर्गीकरणाचा जो विषय आहे, त्या संदर्भात इतर कुठल्याही पक्षाने ठोस अशी भूमिका घेतली नाही जी बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. आणि म्हणून मला असं वाटतं त्याचा निश्चितपणे परिणाम या निवडणुकीमध्ये या पर्वती मतदारसंघाबरोबरच महाराष्ट्रातील इतर मतदारसंघामध्ये देखील हा बाळासाहेबांच्या भूमिकेचा प्रभाव हा पडणार आहे. आणि मला निश्चितपणे असं वाटतं की पर्वतीमध्ये इतिहास घडेल आणि आमचा उमेदवार हा निश्चितपणे विजयी होईल, याच्याबद्दल माझ्या मनात कसली शंका नाही.
येत्या दोन दिवस हे खूप महत्वाचे आहेत आणि ह्या दोन दिवसामध्ये इथली तरुणाई असेल, इथला तरुण असेल, इथल्या महिला असतील, अतिशय मोठ्या ताकदीने आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी निश्चित आम्हाला विश्वास दिलाय की तुम्ही काही काळजी करू नका, कितीही धनदांडगे आमच्या दारात आले तरी मतदानाच्या समोर जाताना, मशीनच्या समोर जाताना आम्ही सिलेंडर शिवाय कुठलंही दुसरं आठवणार नाही, हे त्यांनी ठाम आम्हाला सांगितले आणि त्याच विश्वासावर आम्ही निवडून येतो.
आणि ज्या ज्या एरियामध्ये आम्ही जाऊ त्या ठिकाणी जो समाज आहे तो पूर्णपणे सुरेखाताईंच्या पाठीमागे आहे. आम्ही कुणाला काय बी करू, कोणाचे पैसे घेऊ, प्रचाराला जाऊ, या दिवस सुगीचे दिवस जर की लोक पैसे थोडे कमवतात ते देतात, पण लोकांची जी भावना आहे ती संपूर्णपणे समाजात समाजाची सुरेखाताई आहे. एक आपल्याच एरियातली स्लम एरियातली सुरेखाताई आहे. त्यामुळं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यावरती जो त्यांच्या पाठीमागे उभे आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळं या विधानसभेमध्ये सुरेखाताईचीच हवा आहे आणि सुरेखाताईच आंबेडकरी जनता पर्वती मतदारसंघातली टोटली आंबेडकरी जनताच त्यांना निवडून देणार आहे. आणि आंबेडकरी जनतेला मी एक आव्हान करतो की बाळासाहेबांचे हात मजबूत करण्याची सुरेखाताईलाच आपण निवडून द्या आणि द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
आपली निशाणी.
वंचित बहुजन आघाडीचा आपली निशाणी.